नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज व्हिडिओमध्ये खास काय आहे, तर आज आषाढी एकादशी निमित्त मी महाराजांना एक पोशाख परिधान केलेला आहे, म्हणजे मी धोतर नेसवलेला आहे महाराजांना. तर आज मी फर्स्ट टाइम ट्राय केलं धोतर नेसवायचं आणि आज वाटलं की आज विठ्ठलाचं जे टिळक वगैरे लावून सगळं छान असं महाराजांना लूक देऊया. पण कॉन्फिडन्स नव्हता की मी व्हिडिओ स्टार्टपासून शूट करू आणि तुमच्यासोबत शेअर करू. पण नंतर जेव्हा जे वस्त्र परिधान करून झाल्याच्या नंतर जेव्हा जो काही महाराजांचा लूक आलाय ना, एक नंबर लूक आलाय. आणि मला वाटलं की आज छोटा तरी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी आज आत्ता व्हिडिओ बनवायला घेते. आणि पूजा वगैरे माझी खूप छान सगळी आटपली आहे आणि आत्ताच पूजा वगैरे झाली आणि म्हटलं आता मी तुमच्यासोबत महाराजांचा लूक शेअर करते आणि तुम्हाला पण दाखवते की आज आषाढी एकादशी निमित्त काय छान सुंदर दिसत आहेत महाराज आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला सुद्धा मिळू देत आणि तुम्हाला सुद्धा त्यांना बघता यावं म्हणून मी आज व्हिडिओ करते. तर आता मी तुम्हाला महाराजांचा लूक दाखवते, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा महाराजांचा लूक आषाढी एकादशी निमित्तचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आता मी फायनली तुम्हाला लूक दाखवते महाराजांचा आणि तुम्ही नक्की बघा की मी कसा धोतर म्हणजे नेसवलाय आणि तुम्हाला पण आवडलाय का नक्की बघा. तर महाराजांचा फायनल लूक तुम्ही बघू शकता, किती सुंदर आणि छान दिसत आहेत महाराज, खूप छान दिसत आहेत. आणि बघा मी फेटा पण एकदम छान असा घातलेला आहे, म्हणजे एक अखंड कापड होता त्याचा मी महाराजांना जो वारकरी फेटा घालतात तसा मी घातलेला आहे. स्टिच वगैरे अजिबात केलेला नाहीये, एक कापड होता त्याच्यापासून मी फेटा महाराजांना डायरेक्ट घातलेला आहे. आणि हा जो धोतर आहे महाराजांचा तो सुद्धा मी ॲक्च्युअलमध्ये धोतर बाहेरून आणला होता आणि तो महाराजांना धोतर मी नेसवलेला आहे. व्यवस्थित बघू शकता, निऱ्या वगैरे पाडून महाराजांना पूर्ण छान पद्धतीने मी धोतर नेसवलेला आहे. आणि वरती जो उपरणं आहे तो सुद्धा महाराजांच्या खांद्यावरती मी टाकलेला आहे. बघू शकता या साईडने सुद्धा मी त्याला घेतलाय आणि या साईडने सुद्धा हा उपरणं मी टाकलेला आहे. आणि धोतर तर एक नंबर आलेला आहे, खूप छान वाटतोय. आणि ह्या ज्या निऱ्या वगैरे आहेत महाराजांच्या, ह्या बघा खूप सुंदर अशा, आणि या सुद्धा इकडे निर्या मी महाराजांना पायांचा जो भाग आहे तो कवर केलेला आहे आणि मागच्या साईडने फुल हा धोतर नेसवलेला आहे. ॲक्च्युली हा जसा विठ्ठलाच्या वारीमध्ये जसा परिधान केला जातो सेम तसाच्या तसाच मी धोतर नेसवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि महाराजांना टिळकसुद्धा बघा खूप छान दिसतोय, खूप म्हणजे खूप छान दिसतोय. आणि तुम तुम्हाला हा महाराजांचा लूक कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझी पूजासुद्धा कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता मी इथेच व्हिडिओ थांबवते आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये महाराजांची नवीन एका वस्त्रासोबत भेटते. तर आता सर्वांना श्री स्वामी समर्थ.